नमस्कार, आज आहे 3 जून. अत्यंत महत्त्वाची बातमी, तालुक्यांची यादी आपल्या हाती लागलेली आहे. होय, आता तालुक्यांची यादी जी आहे तर ती आपल्याला मिळालेली आहे. या तालुक्यांना 6 जून या तारखेपासून आपण सांगितल्याप्रमाणे पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. आता यामध्ये कोणकोणत्या तालुक्यामध्ये 6 तारखेला पैसे मिळणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. तसेच तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, म्हणजे जसं व्हिडिओचं जे टायटल आहे त्यावरती क्लिक कराल तर डिस्क्रिप्शन दिसेल, तर त्यामध्ये जाऊन तुम्हाला माझ्या अधिकृत चॅनलची लिंक दिसेल, ज्याला तुम्ही सबस्क्राइब करून तुमचे प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, चला तर आता वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला माहिती आहे की आपण याआधी व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या माध्यमातून 6 जूनपासून निराधारांना आता पेन्शन वाटप सुरू होणार आहे अशी माहिती सांगितलेली होती आणि त्याच आधारावरती 6 जूनला कोणकोणत्या तालुक्यांना लाभ मिळणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागातील वेगवेगळी बरीच तालुके आहेत. जर तुमचा तालुका यामध्ये असेल तर निश्चित कमेंट करा, जर तुमचा तालुका नसेल तरी देखील कमेंट करा, जेणेकरून माहिती उपलब्ध करायला आम्हाला मदत होईल. ठीक आहे, तर वेळ न गमावता आता आपण मुख्य मुद्द्यावरती येऊया आणि आजचा पहिला तालुका आपण बघूया, तो आहे देवगड. देवगड तालुक्यामध्ये 6 जून या तारखेला लाभार्थ्यांना जो आहे तर तो लाभ मिळणार आहे अशी माहिती जी आहे तर ती समोर येते आहे. त्यानंतर कणकवलीमधून कोण कोण श्रोता आहेत तर अशा लाभार्थ्यांना देखील आता 6 जूनपासून वेतन मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्हाला जे आहे तर ते 6 जूनपासून पैसे आता मिळणार आहे. मालवणमधून कोण कोण श्रोता येतात तर मालवणच्या श्रोत्यांना देखील आता 6 जूनपासून जो आहे तर तो लाभ मिळणार आहे. तुमचा देखील तालुका यामध्ये असू शकतो, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. बार्शी तालुका आहे, बार्शी तालुक्याला देखील आता 6 जूनपासून लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे वितरित केले जाणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. सांगोले नावाचा तालुका आहे सोलापूर विभागामधील, तर सांगोले तालुक्यामध्ये देखील आता 6 जूनपासून पैसे वितरणास सुरुवात होती आहे अशी माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. त्यानंतर मोहोळ तालुक्यातून कोण कोण श्रोता येतात कमेंट करून सांगा. तर आपलं देखील तालुक्याचं नाव या लिस्टमध्ये प्राप्त झालेलं आहे आणि तुम्हाला देखील आता 6 जूनपासून जे आहे तर ते अनुदान मिळणार आहे. त्यानंतर पुढील तालुका देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, ठाणे ग्रामीण. तर ठाणे ग्रामीण या विभागात कोण कोण येतं पटापट कमेंट करून सांगायचं आहे. तर ठाणे ग्रामीण तसेच ठाणे शहर, ठाणे पूर्व व पश्चिम या चारही विभागामध्ये जे आहे तर ते आता 6 जूनपासून पैसे वितरणाला सुरुवात केली जाणार आहे अशी माहिती आपल्यापर्यंत प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, तर आपण ठाणे ग्रामीण किंवा ठाणे शहर पूर्व पश्चिम ठाणे विभागातील असाल तर निश्चित कमेंट करा, जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्हाला पैसे आलेले आहेत की नाही आलेले आहेत किंवा तुम्ही कुठल्या विभागातून आहात. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे शिवपूर. शिवपूर तालुक्याची देखील माहिती समोर आलेली आहे. तसेच पुढील जो तालुका आहे तो आहे अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो तालुका आहे शहापूर. शहापूर या तालुक्यामध्ये देखील आता 6 जूनपासून पैसे वितरणास सुरुवात होणार आहे अशी माहिती जी आहे तर ती शहापूरच्या अधिकृत लोकांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढील तालुका बघूया. वेंगुर्ला जो आहे तर तो पुढील तालुका आहे. तर वेंगुर्ल्यामधून कोण कोण आपली श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचे आहे. तर वेंगुर्ल्याच्या लाभार्थ्यांना देखील जे आहे तर ते आता 6 जूनपासून लाभ मिळणार आहे. वैभववाडी या तालुक्यातील श्रोत्यांना देखील आता लाभ मिळण्यास सुरुवात जी आहे तर ती DBT प्रणालीमार्फत 6 जूनपासून होणार आहे. त्याचबरोबर सावंतवाडीमधून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी देखील आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. तर तुम्हाला देखील आता या जे आहे तर ते पेन्शनची लाभ जे आहे, पेन्शनचा जो लाभ आहे तर तो 6 जूनपासून आता मिळण्यास सुरुवात होणार आहे. पुढील तालुका जो आहे तो आहे वेंगुर्ले. वेंगुर्लेमध्ये देखील आता पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. पुढील तालुका प्रसिद्ध असे ठिकाण असलेले दापोली. तर दापोली जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील श्रोत्यांना म्हणजेच जे आहे तर ते रत्नागिरी विभागातील दापोली तालुक्यातील श्रोत्यांना देखील आता 6 जूनपासून हा लाभ मिळणार आहे. खेड तालुका कोणाचा आहे? अत्यंत प्रसिद्ध असलेला असा खेड तालुका. तर खेड या तालुक्यामध्ये देखील आता 6 जूनपासून वितरण होणार आहे अशी माहिती समोर येते आहे. लांजाच्या श्रोत्यांना देखील 6 तारखेपासून जो आहे तर तो लाभ मिळणार आहे. तर अशा बऱ्याच तालुक्यांची श्रोते हो आपल्याकडे यादी आलेली आहे आणि ही यादी आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु त्याआधी जर आपल्यापैकी कोणी अधिक असेल म्हणजे आत्ताही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या मनातील शंका किंवा प्रश्न विचारण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या ऑफिशियल चॅनलची लिंक आहे. जे नवीन चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, तिथे जास्त लोकं आहे नाही आणि तुमचे जे प्रश्न आहेत तर ते लवकरच घेतल्या जातील. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही त्याला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठीच ते चॅनल जे आहे तर ते ओपन केलेलं आहे. आता बघा, पुढील देखील तालुक्याची यादी आपल्याला पाहणं तेवढंच गरजेचं आहे जेवढं आता आपण बघितलेलं आहे. मोह त्यानंतर जो आहे तो आहे राजापूर तालुक्यामध्ये देखील आता पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. रत्नागिरी तसेच संगमेश्वर, रत्नागिरी व संगमेश्वर या देखील विभागामध्ये आता जे आहे तर ते 6 तारखेपासून पैसे येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की 6 तारखेपासून कोणकोणत्या श्रोत्यांना पैसे येणार आहेत ते आता आपण बघितलेलं आहे. ठीक आहे, तर 6 तारखेपासून जे आहे तर ते पैसे येणार आहे. जिंतूर तालुक्यातून कोणकोण श्रोता येतात तर पटापट शक्य असल्यास कमेंट करा. तर जिंतूरच्या देखील लाभार्थ्यांना आता 6 तारखेपासून जे आहे तर ते पेन्शन मिळणार आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की जिंतूरच्या लाभार्थ्यांना जे आहे तर ते पेन्शन मिळणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे मानवत तालुक्याला देखील मिळणार आहे. लाभ जो आहे तर तो 6 तारखेला मिळणार आहे. त्याचबरोबर पालम या तालुक्याला देखील आता लाभ जो आहे तर तो 6 तारखेपासून मिळणार आहे. सेलू जो आहे तर तो परभणी विभागातील सेलू या तालुक्याला देखील आता लाभ जो आहे तर तो मिळणार आहे. त्यानंतर आहे पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो आहे परभणी. परभणी ग्रामीण व परभणी शहर या दोन्ही विभागाला जो आहे तर तो 6 तारखेपासून आता लाभ मिळणार अशी माहिती जी आहे तर ती पुढे येते आहे. उर्वरित तालुक्यांची यादी देखील आपण पुढे पाहूया. आता बघा, पुढील जो तालुका आहे तो आहे डहाणू तालुका. तर डहाणूतून कोण कोण श्रोता येतात पटापट आपल्याला कमेंट करायला सांगायचं आहे. त्यानंतर जो आहे तर तो आहे अत्यंत महत्त्वाचा पालघर पूर्व, पालघर पश्चिम, पालघर ग्रामीण व पालघर शहर या चारही विभागामध्ये जे आहे तर ते डहाणू तसेच पालघरमधील पालघर विभागामध्ये जे आहे तर ते लाभ आता तुम्हाला 6 तारखेपासून मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर अत्यंत ही महत्त्वाची माहिती आहे, इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच अधिक तालुक्यांची यादी देखील आहे, ती देखील आपण पुढे पाहणार आहोत. तर श्रोते हो, आता आपण पुढे उद्याच्या व्हिडिओमध्ये पुढील तालुक्याची यादी पाहणार आहोत, कारण आपली तालुक्याची सध्याची जी यादी आहे तर ती इथेच आपण समाप्त करूया. कारण जे या लिस्टमध्ये अधिक तालुके आहेत, म्हणजे जे आपण सांगितलेले नाही आहे, तर त्या तालुक्यांची कन्फर्म यादी जी आहे तर ती आपल्याकडे अजून प्राप्त झालेली नाही. जशी कन्फर्म यादी प्राप्त होईल तसं आपण पुढील व्हिडिओमध्ये ते पाहणारच आहोत. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.